नारा। एक रुपयाचा कडीपत्ता अरे एक रुपयाचा कडीपत्ता कोरोना सारख्या महामारीत पण आम्ही एवढा स्वतःचा जीवाचं <laughs> बलिदान देऊन पण त्यांनी त्यांचं आमच्याकडे लक्ष नाहीये एक रुपयाचा कडीपत्ता या सरकारचे ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाली त्यांना सेवेत समाविष्ट करून घ्यावे आणि याबाबत गव्हर्नमेंटने चौदा मार्च दोन हजार चोवीस ला डिक्लेअर सुद्धा केलेला आहे परंतु त्याच्यात अंमलबजावणी झाली नाही म्हणून आम्ही सर्व कर्मचारी बेमुद संप हा पुकारलेला आहे मानधनवाढ त्यात आउटस्टँडिंग गुड एक्सलेंट असं देण्याऐवजी सगसगट सगळ्यांना एक आठ टक्के वार्षिक वाढ आणि जे महागाई बसता खर्च वाढलाय त्या अनुषंगाने एक दहा टक्के मानधनवाट देण्यात यावी ही एक आमची मागणी आहे समान काम समान वेतन लागू करावं ही एकच आमची प्रमुख मागणी आहे अंतर्गत उपकेंद्र गुंजी सेते आरोग्यसेविका कंत्राटी पद्धतीने काम करत आहे गेल्या पंधरा सोळा वर्ष आम्ही हे कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत सरकार आमच्या कोणताही म्हणजे कोणताही धोरणात्मक निर्णय घेत नाही आणि तेरा चौदा मार्च दोन हजार ते चोवीस रोजी जो शासनाचा निर्णय झालेला आहे जी आर निघालेला आहे त्या जी आर ची अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही आहे सरकारने कोरोनासारख्या महामारीत पण आम्ही एवढा स्वतःचं जीवाचं बलिदान देऊन पण त्यांनी त्यांचं आमच्याकडे लक्ष नाही आहे ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे एन आर एच अंतर्गत कंत्राटी स्वरूपामध्ये काम करत आहे गेली पंधरा ते वीस वर्ष माझ्यासोबतचे सहकारी कर्मचारी हे काम करत आहेत कंत्राटी स्वरूपामध्ये आणि सध्या आम्ही जो एकोणीस ऑगस्टपासून जो आ, काम बंद बेमुदत कामबंद आंदोलन चालू केलेलं आहे त्याची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने जो गेल्या वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो जी आर पारित केलेला आहे की कंत्राटी कर्मचारी जे आहेत ज्यांची दहा वर्ष आणि दहा वर्षापेक्षा वर्षा जास्त काळ सेवा झालेली आहे त्यांना शासनसेवेमध्ये समायोजन करण्यासंदर्भात त्यांनी जी आर काढलेलं आहे परंतु अजून देखील त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे तर त्या जी आरनुसार आम अम, आम्हा सर्वांचं समायोजन व्हावं आणि जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत त्यांनी समान कामं समान वेतन लागू करावं ही एकच आमची प्रमुख मागणी आहे आपली महाराष्ट्र सरकारकडे आम, आम, आमची सगळ्या कंत्राटी म्हणजे करार तत्वावरील कर्मचाऱ्यांची मागणी आहे की आम्हाला सर्वांना ज्यांना दहा वर्ष पूर्ण झाली त्यांना सेवेत समाविष्ट करून घ्यावे आणि याबाबत जे आर गव्हर्नमेंटने चौदा मार्च दोन हजार चोवीसला डिक्लेअरसुद्धा केलेला आहे परंतु त्याच्यात अंमलबजावणी झाली नाही म्हणून आम्ही सर्व कर्मचारी बेमुद संप हा आम्ही पुकारलेला आहे आणि सरकारला आम्ही विनंती करतो आहे कर की आम्हाला लवकरात लवकर सेवेत समाविष्ट करून घ्या आणि आम्हाला रुग्णांची सेवा देण्याचा पुन्हा लाभ मिळू द्या अशी आमची गव्हर्नमेंटकडे विनंती आहे आता मला जवळजवळ वर अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आता मला सरकारने काहीतरी दर दिवशी आम्ही जशी कोविडमध्ये लोकांनी सेवा प्रत्येक रुग्णाला दिली तशी दररोज आम्ही क्षयरुग्णाने अशी सेवा देत असतो तर आम्हाला गव्हर्नमेंटने काहीतरी आम्हाला लाभ द्यावा अशी आमची गव्हर्मेंटकडे विनंती आहे काही केडरना गव्हर्नमेंटने ऑर्डर दिल्या पण आणि पुढले आमचे केडर झालेले आहेत दहा वर्षावरील केडरना त्यांनी त्यांच्या नियमात ऑर्डर द्यावी आणि दहा वर्षाखालची जी लोकं आहेत त्यांनासुद्धा त्यांनी समान काम समान वेतन आणि त्यांच्या इतर ज्या काही मागण्या आहेत गरजेच्या त्या पूर्ण कराव्यात अशी आमची सर्वांची इच्छा आहे त्याचबरोबर आमचे जे समुदाय आरोग्य अधिकारी काम करत आहेत ते अत्यंत दुर्मिळ भागात जाऊन सेवा पुरवण्याचं से काम करत आहेत आणि त्याचबरोबर ओ पी डी सेवा असेल त्याबरोबर घरोघरी फिरती असेल त्या देण्याचं सुद्धा काम करत आहेत तर माझं सरकारला एकच विनंती राहील की तुम्ही लवकरात लवकर जे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे सर्व कर्मचारी काम करत आहेत त्यांना तर तो, तो, तो परमनंट कराच त्याचबरोबर वर वर दहा वर्ष पण खूप होत आहे का कारण त्यांचं आता बऱ्याचशा लोकांचं आपण बघतोय का वय संपत चाललं आहे पंचावन्न साठ ते लोकंसुद्धा अजून मानधन त्यांचं कमी तर आहेच पण त्यांना नोकरीची शाश्वती नाही कोणतीही पी एफ योजना किंवा अपघाती मृत्यू झाला किंवा काय असेल त्यांना ते कोणत्याही प्रकारचं त्यांना प्रोटेक्शन शासनाकडून नाही ते तरी कमीत कमी शासनाने देण्यात यावं आणि त्याचबरोबर जे सी एच ओ आहेत त्यांचं मागच्या वर्षी एक पत्र निघालं आहे की पस्तीस पाच असं वेतन वाढ होतं पण तेही अजून झालेलं नाही आहे पस्तीस हजार न करता किंवा पाच हजार इन्सेंटिव्ह न ठेवता संपूर्ण मानधन हे सरसकट चाळीस हजार देण्यात यावं हो। हे मी शासनाला विनंती करतो कारण असं दिलं तर फायनान्शियल काहीतरी डेव्हलपमेंट सी एच ओची होईल चीज़। कारण पंचवीस हजारात कोणत्या सी एच ओचं काय बघत नाही लोकं काय बोलतात आता आमचे लग्न करायचेत लोकं काय म्हणतात छिपायला पोरगी देईल पण कंत्राटी अधिकाऱ्याला नाव फक्त आमचं अधिकारी आहे पण अधिकारीची म्हणजे कोणतीच आम्हाला शासनाने ठेवलेली नाही आमची इमेज म्हणा किंवा त्या पोस्टनुसार आम्हाला कुठल्याही प्रकारचं मानधन शासनाकडून देण्यात आलेलं नाही